नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. Saptarshi प्रकाशन आणि शब्द शिवार नियतकालिक यांनी शब्द शिवार कथा स्पर्धा 2025 आयोजित केलेली आहे. कथा लेखन साहित्यात साहित्य प्रकार जो आहे त्याच्यात अनेक स्थित्यंतरं झालेली आहेत. 1960 नंतरच्या ग्रामीण कथेत आनंद यादव, सखा कलाल, चारुता सागर, शंकर पाटील, महादेव मोरे यांनी काही लक्षणीय भर घातली असली तरी ती एका विशिष्ट आवर्तातच फिरत असल्याची जाणीव होते. खेड्यातील जीवनाचं चित्रण आता अधिक वास्तव आणि अधिक परिणामकारक व्हायला लागली हे खरं असलं तरी बदलत्या खेडेगावातील जीवनाचा सूक्ष्म शोध घेण्याचा प्रयत्न क्वचितच झालेला दिसतो आणि यासाठी अधिक प्रयत्न होण्याची गरज आहे. या जाणीवेतून नवसाहित्यिकांच्या लेखनाने समृद्ध शब्द शिवार कथा विशेषांक गेली 11 वर्ष अव्याहतपणे प्रकाशित होतो आहे. 11 वर्षापासून हा शब्द शिवार विशेषांक प्रकाशित होतो आहे आणि आपल्या मायबोलीचं कथादालन समृद्ध करत आहे. सिद्धहस्त आणि नवकथा लेखकांचा सन्मान करण्यासाठी त्यांनी ही योजना म्हणजे ही स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि वाचकांचा उदंड प्रतिसाद त्यांना मिळतो आहे. स्पर्धेसाठी नियम काय आहेत ते ऐकून घ्या. शब्द शिवार वार्षिकांक आयोजित कथा स्पर्धेसाठी असा स्पष्ट उल्लेख करून कथा पाठवायची आहे. कथा फुलस्केप कागदाच्या एकाच बाजूला लिहिलेली असावी. म्हणजे कथा ही आपल्याला लिहिताना फुलस्केप कागदाच्या एकाच बाजूला लिहिलेली पाहिजे. कागदाच्या दोन्ही बाजूला समास सोडलेले असावे. कागदावर एक ओळ सोडून कथा लिहिलेली असावी. लिखाण शुद्ध लेखनाबर हुकूम असावं, म्हणजे आपलं लेखन जे आहे ते शुद्ध असलं पाहिजे. कथेची मूळ प्रत पाठवणं, त्याचप्रमाणे त्याची युनिकोड टाईप प्रत आपल्याला ईमेल करून पाठवायची आहे. म्हणजे मूळ प्रत पाठवायची आहे हस्तलिखित आणि त्याची टाईप केलेली प्रत जी आहे युनिकोडमध्ये सॉफ्ट कॉपीमध्ये ईमेल करायची आहे. त्याचा ईमेल ॲड्रेस जो आहे तो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. त्याचबरोबर मूळ प्रत पाठवायचा पत्ता हा देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. साहित्यासोबतच पत्रामध्ये लेखकाचा पूर्ण पत्ता, पिनकोड आणि मोबाईल क्रमांक देखील लिहून पाठवायचा आहे. कथा अप्रकाशित असायला हवी आणि प्रसिद्धीसाठी कुठेही दिलेली नाही याचं हमीपत्र देखील पाठवायचं आहे. म्हणजे कथेसोबत आपल्याला काय काय पाठवायचं आहे? पहिले तर कथेची हस्तलिखित प्रत आपल्याला दिलेल्या पत्त्यावर पाठवायची आहे. ईमेल करायची आहे सॉफ्ट कॉपी युनिकोडमध्ये. त्याच्यानंतर आपल्याला साहित्यासोबतच पत्रात लेखकाचा पूर्ण पत्ता, पिन कोड आणि मोबाईल क्रमांक देखील पाठवायचा आहे. त्याचबरोबर आपली कथा याआधी कुठेही प्रकाशित झालेली नाही, म्हणजे अप्रकाशित आहे आणि प्रसिद्धीसाठी कुठेही दिलेली नाही याचं आपल्याला हमीपत्र देखील द्यायचं आहे. केव्हापर्यंत पाठवायचे आहेत कथा? तर 30 एप्रिल 2025 या तारखेपर्यंत आपली कथा त्यांच्यापर्यंत पोहोचेल या पद्धतीने पाठवायची आहे. तर स्पर्धेची सॉफ्ट कॉपी देखील आपल्याला पाठवायची आहे. कथा पाठवण्यासाठीचा पूर्ण पत्ता आणि ईमेल ॲड्रेस दोन्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. कथा स्वलिखित आणि स्वतंत्र असावी. कथेला विषयाचं बंधन नाही, शब्द मर्यादा नाही. कथा भाषांतरित, रूपांतरित किंवा अनुवादित नसावी. विशेषांकासाठी ज्यांच्या कथांची निवड झाली त्यांनी किमान एक प्रत विकत घ्यावी हे बंधनकारक आहे. यांचे नियम आणि अटी ज्या आहेत या व्यवस्थित ऐकून घ्या. पुन्हा सांगते आणि थोडक्यात सांगते. आपल्याला आपली कथा पाठवताना शब्दशिवार वार्षिकांक आयोजित कथा स्पर्धेसाठी असा आपल्याला स्पष्ट उल्लेख करायचा आहे. कथा आपण लिहिताना फुलस्केपवर कागदाच्या एकाच बाजूला लिहायची आहे. दोन्ही बाजूला समास सोडायचे आहेत. एका ओळीनंतर म्हणजे एक ओळ सोडून आपल्याला लिहायची आहे कथा. शुद्ध लेखन, कथेत आपलं शुद्ध लेखन व्यवस्थित असलं पाहिजे. कथेची मूळ प्रत आपल्याला पाठवायची आहे पोस्टाने. त्याचप्रमाणे युनिकोड टाईप प्रत पण आपल्याला ईमेल IDनी पाठवायची आहे.
साहित्यासोबत आपल्याला काय काय पाठवायचं आहे? आपला पूर्ण पत्ता, पिनकोड, मोबाईल नंबर. त्याचप्रमाणे कथा अप्रकाशित आहे म्हणजे कुठेही प्रकाशित झालेली नाही आणि प्रसिद्धीसाठी <coughs> कुठेही पाठवली नाही असं हमीपत्र आपल्याला सोबत पाठवायचं आहे. कथा स्वलिखित पाहिजे, स्वतंत्र पाहिजे, कथेला विषयाचं बंधन नाही, शब्द मर्यादा नाही. मात्र कथा भाषांतरित, रूपांतरित किंवा अनुवादित नसावी. विशेषांकासाठी ज्यांच्या कथांची निर्माण झाली होईल, ज्यांच्या कथांची निवड होईल त्यांनी किमान एक प्रत विकत घ्यायला पाहिजे. हे बंधनकारक आहे विजेत्यांवर. तर पुरस्काराचं स्वरूप काय आहे? प्रथम क्रमांक पारितोषिक रुपये 3000, मानपत्र आणि मानचिन्ह. द्वितीय क्रमांक पारितोषिक रुपये 2500, मानपत्र, मानचिन्ह. तृतीय क्रमांक पारितोषिक रुपये 2000, मानपत्र, मानचिन्ह, वार्षिक अंक 2025. उत्तेजनार्थ निवडलेल्या कथांना मानपत्रासह अंकात प्रसिद्धी मिळेल. पारितोषिक समारंभपूर्वक प्रदान करण्यात येईल असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. संपादक आहेत ॲडव्होकेट कुमुदिनी सिद्धेश्वर घुले, अतिथी संपादक निशा डांगे. तर नियम अटी व्यवस्थित ऐकून घ्या, कारण की नियम आणि अटी यांच्या बऱ्याच आहेत. बऱ्याच आहेत म्हणण्यापेक्षा व्यवस्थित पूर्ण स्पष्ट दिलेले आहेत. तर खूप खूप शुभेच्छा या कथा स्पर्धेसाठी. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत. नमस्कार.